साहेब नमस्ते, गुड मॉर्निंग. आपले लोक का म्हणून झोपले तिकडं? भैरवनाथ वाकळे.
काय
होय सर, आपले लोक काय झोपले बरं? आपलं काय कारण नाही?
स्वच्छतेची आपली जबाबदारी.
नाही नाही, महामार्गाचे आपले नाही जाऊ बरं का सर. मी आपल्या सरांना फोन केलेला होता आता, त्यांना सांगितलं एक तर तुम्ही PWD कडून हे पैसे वसूल करा स्वच्छतेचे.
स्वच्छतेची जबाबदारी आपली आहे.
आपलं अजिबात स्वच्छतेचे हायवेचे बरं का सर, हायवेच्या स्वच्छतेची जबाबदारी आपली नाही आहे. नाही नाही नाही, आपली नाहीच. कशी आहे आपली सांगा मला, कशी आहे मला सांगा आपली.
मग
हायवे आपला नाही बरं का सर.
स्वच्छतेची आपली जबाबदारी आहे.
नागरिकांना ऐका ना सर, आज शहरामध्ये नागरिकांना स्वच्छता नाही, यंत्रणा इकडे झोपायचं कामच नाही काही.
नाही नाही,
हा नाही नाही, आपली जबाबदारी नाही हायवेची.
अहो ही आपली जबाबदारी आहे.
नाही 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 बरं का सर, तुम्ही PWD कडून स्वच्छतेचे पैसे वसूल करावेत असं माझं म्हणणं आहे.
आपली जबाबदारी आहे.
पण तुम्ही पैसे वसूल करता की स्वच्छते नागरिकांकडून करतो ना आपण?
PWDचा काय संबंध आहे?
नाही असं कसं, हायवे PWDचा आहे, तुम्ही वसुली म्हणजे नाही म्हणता तुम्ही. बरं का सर, मी आहे ना पत्र देतो अधिकृत बरं का सर. हा हायवेचे सगळे ना ही वसुली तुम्ही PWD केली पाहिजे. हा येस येस येस. हा.